मनाला माझ्या आतून आग लागली अशी नुसती. आणला व्हय मोबाईल.
खवास धरून पार अर्धी गोणी मला नीट करायला दिलेत गहू. जस का एकदा दळून आणायचंय. पाखडायला येत नाही काय नाही, कसं करायचंय? अर्ध इकडून साठ.
असं कोणी पाकडलं होतं हा? नवल काही काढायचं, नवल ही करून सोडायचं. होय पलीकड. हे असं कोणी पाकडलं होतं? हे असं पाकडीतात का? असं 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 धर. आणि ते सूप कशाला घेतलंय?
हे सगळं पडून जाईन खाली आत्या.
अगं सूप कशाला घेतलं? सुपात दळण करत्यात.
मला ते सुपात नाही करता येत.
काय होतंय सुपात?
नाही करता येत ते सगळं असं असं करताना नाही ते खाली पडत आहे. याला असा गोल घेरा आहे ना, म्हणून मग.
म्हणून म्हणलं तुला टोपल्यात भाकरी ठेवत्यात. टोपल्यात भाकर सुपात दळण असतंय. ते गेलंय आता लेटलंय भाग. डब्बा डब्बा डब्यात भाकरी कोंबायच्या, घामजल्या की अर्ध्या फेकून द्यायच्या. अगं ते टोपल्याला शेण लावून सावरून त्याच्यात कपडा टाकून त्याच्यात भाकरी ठेवायचो. डोळे काय फाडी ती तशी?
आता राहिले रे, आता राहिले का आत्या तसं काय? आता शेण आणून आता काय टोपल्याला आता मी सारून काढीते गोल गोल.
काय होतंय? का नाही राहिलं?
आपला डबा आणायचा, त्याच्यात चपात्या भरून ठेवायच्या.
अगं का नाही राहिलं?
आता तुमच्या काळात झालं,
हे बी नेसत होतो आम्ही तवाच, आता नेसतात. हा हे गहू आहेत ना, हे पहिलेच आहेत, आताचे तेच आहेत.
बदलली ना फॅशन.
आणि काय बदललंय?
आता पहिलं सेंद्रिय होत आणि आता हे असं केमिकल मिक्स एकदम असं झालंय.
मग दुखाय लागलंय ना. अजून आम्ही पळतो कना कना, तुम्ही आताच
आता काय करून दाखवताय आत्या? बघा बाई,
असं करून उठायचं. आम्ही असं बसत होतो, अजून उठत होतो, अशा अशा बसत होतो. उठ बरं अशी काना काना. हा
तुमच्या तोडीला तोड आहे का? मी तेच म्हणत असते, तुम्ही तुमचं आणि माझं कुठं मेळ बसायचंय.
आता मी सरकारला सांगते, सगळे ह्याच्यावर हे करतात ना, हे फवारणीवर जरा बंदी आणा.
जरा शेणखत टाकायचं शिका म्हणे.
लोकसंख्या एवढी वाढली, मग एवढं शेणखत सगळ्या गोष्टी कोण करत बसणार? थोडंफार तरी मिक्स होणारच ना.
करत्यान बंद.
जसं पब्लिक वाढतंय तसं ह्या पण गोष्टी वाढत चालल्यात. पहिले लोक कमी होते म्हणून मग चांगलं चांगलं खायला भेटायचं, आता भेटत आहे तसं. ते असतंय, त्याला डोकं लागतं विचार करायला, तुमच्याकडे नाही येते.
अगं ते बंद केलं ना की लगेच शेणखत येत आहे बघ, जनावर चार दारात येते.
जनावर विकायला लागलेत सगळे आणि तुम्ही म्हणा शेणखत येते, कसलं येतंय? ट्रॅक्टर आले सगळ्यांच्या घराघरांनी.
मी सांगते का नाही बघ का नाही.
अवघड आहे बाई यांचं, नुसतं काही ना काही काही ना काही असतंच चालू. आता काय करताय
अगं ह्याच्यातलं ना माती लय चांगली लागते गव्हातली.
मग? तुम्हाला जर आवडते तर मग आपण असं दळून आणू ना, खाताय तर एवढं भारी.
हा बरी आहे, ह्यातलं टाकते, जे सांगितलं ते नाही तेच घेऊन पळायचं.
तुम्हीच म्हणल्या भारी लागत आहे ना, आता म्हणताय, आता उलट बोलायचं परत मला.
आवर
यांचं एक तर मला काही धोरण समजत नाही नेमका काय आहे आणि काय नाही.
हळूच हळूच दळण करते का कोंबड्याला इष्ट.
पण मी काय म्हणते, अर्धी गोणी मला दिली हे सगळं नीट करायला, आताच का म्हणून बरं सगळं राडा काढीत आहे? 5 किलो घेऊन जायचं दळायला, तेवढंच करायचं ना.
येरवाळी निसावं लागतंय, दिव्यात वात पडल्यावर निसत्यात काय? इरबळ घरी म्हणतात ना ते दिव्यानी दळण करी, त्यालाच म्हणतात. आता किती वाजले?
5:30 वाजले.
हा आता दळण होऊस तर 6 वाजते दिव्याबत्तीची टाइम. घ्या हात उचलून पटापटा. कधी दळण मी असं ठेवलं नाही बाई की संध्याकाळी दळण करायचं, त्यांची पाटच आहे ती. संध्याकाळ झाली इरबळ झोपा मारायची आणि संध्याकाळ झाली की काढलं दळण. अरे देवा,
काय
नाकात घुसत्यान गहू.
ते करते ते त्रास, सगळ्या गोष्टीकडून त्रास आहे मला तर. एवढं सासरवास आहे ना खरंच. ओ आत्या, अहो ते नगरमध्ये ते जत्राच आलंय ना, आपण जाऊ ना तिकडं.
काय राडगाड ग
हा मोठे मोठे आले ते एकदम.
बाई, मला लय भ्या वाटतं त्याच्यात.
अहो पण जाऊ ना, किती मजा येते. आपल्या नगरमध्येच आलेलं आहे.
छोटे छोट्यात बसन बाया, छोटे आहे का छोट?
हा छोटे पण असते तिथं.
मग त्या छोट्या ह्याच्यात बसन मी.
चालते जाऊ बर का आपण मग आठवणीने, पुढच्या हप्त्यात जाऊ.
अगं तवर जाते.
नाही जात, हाय येत.
तुला बाहेर जायचं म्हणलं की लय उतावळी होती ग तू. हा ती हुलग्याची नसती उतावळी.
असे इकडून माग टाक ग. हा असं पाकडी त्यात हे असं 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 हे असं असते, असं असते, असं असते.
मग तुम्ही मला मागाशी नाही शिकवलं असंच मोठ्या मोठ्याने करायचं.
हा ना, मी शिकवलं होतं.
आता आलता तुम्ही तेव्हा तुम्ही मला नाही सांगितलं जोरा जोरात करायचं असं.
मग डोक्यात फटका त्यासाठी तुला मारलं ना, असं कर म्हणलं होतं का? त्याच्यात तो थोबाड गेलत ना की असं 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 करतात ना, असं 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 असं. त्यासाठी सूप घे म्हणलं, सुपाचं शिकावा की सूप हाताला लागलं ना, असं असं हाताला सूप, लक्ष्मी सूप. तुला काय कळायचं? गेलं महाग ते, आता नवीन आलं, नवीन आलं. नवीनच तर काय मला धोरणच कळाना.
लय थकले बाई मी, थांबा जरा आता, पाणी पिऊन आले.
नवीन फळांनो हळूच मन मला घ्यावं. मला आण.
अवघड आहे. हा.
अगं, पाणी नाही आणलं का मला?
पाणी माटर तळाला पाणी लागले, वातावं लागन, गार नाही, गरम होतं म्हणून नाही आणलं.
पाणी नाही आणलं? बघितलं का? पाणी मागितलं तर पाणी सुद्धा नाही आणायचं.
अरे मारक्या म्हशीवानीच बघत आहेत नुसत्या.
काय म्हणली?
मारू नका मला म्हणलं इकडून असं.
ते हे घे, ते फोन वाजलाय, फोन घे बरं ते.
धरा.
त्याला काय झालं काय अजून या फोनला? चार बाऱ्या म्हणलं त्याला टाक नीट कराय, नीट कराय, त्याला टाइम नाही, चालूच व्हाय नाही. आप तुका काय करावं असं त्याला कळाना.
काय करताय आत्या असं फोनला?
अगं ते चालू आहे ना, कवाचा फोन नुसते रिंगच वाजती.
दाखवा. उचला नाही, हँग झालाय वाटतंय. बघा, उचलला उचलला उचलला, बोला.
हॅलो हॅलो हॅलो, कशाचा डोंबलं ते हे झालंय, काय झाला, हांग झाला का काय? काय त्याला व्हायना बी, काय सावराना बी. जाऊ दे, पडू दे इथं. त्याला येऊ दे आता, त्याला म्हणते मला फोन आणून दे म्हणून.
आता हा येऊ मोबाईल आणि कशाला पाहिजे लगेच दुसरा मोबाईल?
फोन घेऊन. तुला तर त्यो नवा तुझा आहे त्यो, जरा भुरभुर करायला लागला की भरकीने गेला गाडी की फरकीने घेऊन आला. माझ्यालाच हे नको हाय त्यो की असा वय पोरीचा फोन येतो.
कशी का उचली ना मी? वाकडी तिकडी होऊन नाही तर दगड टेचून का उचली ना?
मग बारका मोबाईल फोन यायला काय फक्त बटनाचा मोबाईल लागतो, त्याला मोठा मोबाईल कशाला पाहिजे? खरं बघायला गेलं तर आता बघ, सांगा बरं.
तू का नाही घेतला?
आता मग मला आता व्हिडिओ बघायचे असते, रील बघायचे असते, बनवायचे असते, फोटो काढायचे असते.
मला बी भजन कीर्तन काय ऐकाय आहे का नाही? मला डोळे आहेत, हा मन आहे आनंद घ्यायला, डोकं आहे. हा.
विचारा त्यांना, बघा घेऊन देत असतील तर घ्या.
तू का कनती?
मी कुठं काय म्हणलं तवा?
मग कसं होतंय?
काय होतंय? काय नाही होत.
असाच घ्यान तसाच घ्यान, मुड्यावणी लुडबुड लुडबुड करायचं मध्ये. ते देईन मला घेऊन.
विचारा बघा, घेऊन देतील ना ते.
ते बघते ना त्याला, आल्यावर बघते ना त्याला, भाडव्याला त्याला म्हणते ना, घेऊन देते, घेऊन देतो का नाही मला? बायकोचा पटकिनी आणून दिला. हा, ते तो बायकोचा बैल झालाय, गुबू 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 मानला की पटकिनी आणून देतो.
असं काय बोलता? कुठं काय काय नाही आणून देत मला. लई वरडावं लागत तवा कुठं काहीतरी आणून देते.
वरडावं लागतो. मी म्हणलं की तुझ्या ह्यालाच पोटातच तुझ्या कळ निघती.
माझ्या काय नाही, माया कशाला आत्या असं काय बोलताय? माया का म्हणून कळ निघन तवा?
येऊ दे त्याला, त्याच्याकडे बघते मी. त्याला भाकर खाऊ देत नसते आज. आईला काय म्हणलं आणायचं की त्याला फाशीची येते.
पोराला असं का बोलताय?
आणि मग कसं बोलू? घेऊन द्यायचं काय? कोण घेऊन देईन? आई बापाची हौस कोण करीन? आ.
मग ते कुठं नाही म्हणते तवा. आता जसं असं तसं करते ना की.
आणि घेऊन देईन आणि नाही घेऊन देईन, तू कशाला म्हणती?
मी फक्त म्हणलं की सांगा, घेऊन देतील ते असं म्हणलं मी. उलट्यातच तुम्ही मा अर्थाचा अनर्थ करायला तुम्ही बसलेलाच असता दरवेळेस. मग तोंड दिसतं मी बोलल्यावर. मी काय बोलत नाही तुम्हाला, जाऊ द्या.
तू कशी, तुझं कशाला तोंड दिसन? तुझ्या तोंडावर तर झाकण टाकलेलं आहे. माझं तोंड दिसत आहे. ती म्हणतीच आहे ना त्यासाठी नेमटा घे चिमटन बडबड्याचा बोबाटा. उचल, दिवस मावळायला लागला. पटा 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 फोन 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 फोन. मला ही नाही, जीव नाही फोनला. आणि तुम्हाला कशाला पाहिजे मोठा आणि बारीक पाहिजे, बारीक घ्या. ती सांगितलंय तिला उरकायला. देईन तो घेऊन, नाही दिलं त्याच्याकडे बघत. त्यांनी फोनच नाही मला घेऊन द्यावा, मग त्याच्याकडे बघते कशी येईल कशी नाही. माझं म्हणलं, फोनचं म्हणलं, कशाचं म्हणलं की हिरा नुसता तरपडाच होतो, धरपडा.
तुम्ही हर
उठते, उचल आणि ठेवते, मी करते ते. ते झाडझूड कर. एवढा गुडघे एकटा पडलाय कचरा. होय, उठा. आणले पाहिजे करते वाहिली म्हणल्यावर.
आत्या ना दळण करू राहिल्यात, तवर काय करते, दुकानात जाते आणि आत्यांसाठी मोबाईल घेऊन येते. किती काय असलं तरी बिचाऱ्या त्यांचा मोबाईल लई खराब झालाय. पटकेशीन जाऊन येते आणि भिंगार मधूनच घेऊन येते चांगला मोबाईल.
कुठं गेली काय जाण रेशमी? म्हणलं इथं झाडीन कसा पसारा पडला एवढा राडा.
आत्या,
कुठं गेलती का?
मी भिंगारला गेलते तुमच्यासाठी काहीतरी आणायला.
अशी काय नाचती?
मग तुमच्यासाठी हायच तेवढं भारी मानल्यावरती मग नाचणार नाही तर काय करन?
काय आणलं?
इकडे या तुम्ही, चला बसा. तुम्हाला लय आवडणार आहे मला माहिती आहे. बसा इथं नीट बसा, मला बसू द्या.
अगं चहाची तलब लागली, चहा कर आधी.
चहा सोडा आत्या, आता तुम्ही चहा नाही तुम्ही गुलाबजामुन मागता ना. तुम्ही एवढ्या भांडता मला, एवढ्या शिव्या देता, तरी पण मी तुमच्यावर लई प्रेम करते आत्या. आत्या
काय ग?
आता डोळे बंद करा.
बाहेर रेशमे, तुझं काही सांगता येत नाही, कशाला मला डोळे बंद करायला होती?
करा लवकर, तुमच्यासाठी लय मोठा सरप्राईज आहे, लवकर करा. धरा तुम्हाला नवीन मोबाईल.
अगो बाया रेशमे, तुम्हाला मोबाईल आणला?
हा मग अहो आत्या, आता तुम्ही बघा किती कानी भांडणा काय होय ना, पण मला नाही चांगलं वाटलं की तुमच्याकडे फोन नाही. आणि तुम्ही असं पण म्हणलं ना वरून की पोरग फक्त माझ्याकडेच लक्ष देत, असं काही नाहीये. हे यांचं तुमच्यावर पण जीव आहे आणि माझा तुमच्यावर जीव आहे, म्हणून मग मी तुमच्यासाठी मोबाईल आणलाय.
अगं रेशमे, मी तुला किती हानी ते मारे ते शिव्या गाळ्या करते ग, हा तरी आणलं वय ग. अगं माझी बाय ग. हा हा
जाऊ द्या आत्या, आता तसं मी तिथं उघडला होता चालू करायला, तुमच्या हाताने आता परत एकदा उघडा.
हा,
तुम्ही फुल फुल खुश होता एकदम. तुमचा तसा फोन खूप खराब होता ना, म्हणलं
तुला रोग आला, तुला हे आणला वय मला फोन.
ते बघा ना कसलं भारी वाजत बघा.
थोबाड तोंडाचे हे असलं मला खेळवाय आणलं वय.
अहो तुम्हाला कळलंच नाही अजून. हे बघा आत्या, हे बघा गाणं बघा, ऐका.
पान बनारस वाला.
अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, याच्यावर तुम्ही डान्स कसा करणार आठवा बरं.
आत्या कसा डान्स होता?
थोबाड तोंडाचे हे आणला वय मला 30 रुपयाचा मोबाईल. मी लहान लेकरू एक काय शिंबडी पोरगी आहे मी. हा
मला वाटलं तुम्हाला आवडून आत्या, कसला भारी फोन आहे, जुन्या जमान्यात होता, आता हे मोबाईल बंद व्हायला लागले, धुम चाले धुम. मी जेव्हा लहान होते ना तेव्हा आम्ही बाजारातून लई मोबाईल घ्यायचो असे.
तो आणला वय मला नादवाया आणि आली नाचत नाचत मुस्काड तोंडाची.
बर थांबा आता, तुम्हाला असंच ते मजा केली.
होय तिकडं.
अहो इकडं आणा मोबाईल ह्याच्यात आहे आत्या.
रुको जरा, सबर करो.
थांबा, हे बघा मोबाईल.
अगं रेशमे किती भारी आणला ग मला.
ते उगाच तुमच्यासोबत मी हटकून केलं मगाशी, म्हणलं तुम्हाला जरा असं करावा.
हा शिव्या खायचा प्रसाद असतो तुला,
जोपर्यंत तुमचे बोलणे ऐकत नाही ना मी आत्या, मला पोटच.
पोटच भरत नाही.
कसा मोबाईल बघा, चालू करून बघा,
कसं ग
इकडून इकडून असं असं ना. नाही मला भांडत असतात ना आता, यांना कळून काय असतं ते.
तुला रोग आला, तुला तुला भारी आणला मोबाईल आणि मला आणला वे मोबाईल. आ वट माझ्या समोरून
आत्या चांगला मोबाईल नाही आहे तो.
तुझ्या घाल हे डोंबल्यावर, तो तुझाच घेत असते आणि तू वापरतो.
आता कसं वाटलं
काय वाटलं
मग? मला नुसतं भांडत असते म्हणून मी हटकून केलं तुमच्यासोबत हे सगळं. निस्ता मारता, निस्त्या शिव्या देता, जवा जवा मला सासरवास करता.
तरी म्हणलं कस काय ते गोगल गाय म्हणी चला ना इकडून इकडं आली का ठिकाण्यावर. वट थोबाड घेऊन माझे उठले का? मला तसला मोबाईल घेऊन आली. हा माझ्या पोरीने असं केलं असतं का? हा खेळायचा काय मोबाईल माझ्या हातात देते, पोराला हे नाही दिसायचं, माझं तोंड दिसत. कशाचे घेऊन देते आणि कशाचं कशाचं लेखन कशाचं काय. मनाला माझ्या आतून आग लागली अशी नुसती. आपलं बोललेलं तोंड दिसत. हवस नसती का कोणत्या गोष्टीची? कुशल माझी थट्टा करीती लहान पोरगी म्हणे माझी, भांडते बाई दोन शब्द बोलते, चुकलं मुकलं.
एवढी मोठी थट्टा करीत असते. येऊ दे त्याला आता संध्याकाळी, चांगली त्याची घेते हाजरी. तू शिकवितो का तुझ्या बायकोला हे असं माझी थट्टा आणि ही करायला?
बाई उगाच आत्यांना एवढं बोलले मी, बिचाऱ्या त्यांचं लईच मन दुखवलं मी. पण त्या मला भांडत होत्या म्हणून म्हटलं चला यांची मज्जा घेऊ, पण बिचारा लईच लईच जास्त आई माझ्यामुळं रडल्या. मला लई वाईट वाटते. मला तर असं पाप भेटन. चुकले खरंच मी. यांना ना माफी मागायला पाहिजे. या दिवाळीला आता स्वतःला काय नाही घेणार, पण त्यांना मोबाईल नक्की घेऊन देईन मी पैसे सासून. काय बाई मला एक कुठून बुद्धी सुचली होती काय माहित, मी असं चुकीचं केलं. म्हणतात ना राग आणि भीक माग, तसं झालंय. मी ना आत्यांना माफी मागूनच येते. आत्या चुकलं माझं, मी असं नव्हतं करायला पाहिजे.
काय राहिलं अजून? हा परत माझ्या ते ह्याच्यावर जखमीवर मीठ चोळाय आली का?
नाही आत्या, नाही चुकलं ना, मी लय चुकीचं केलं, मी नाही असं परत करणार.
अजिबात माझ्या संग बोलू नको. हो तिकडं.
मी आत्यांसोबत लय चुकीचं वागले, मी असं नव्हतं करायला पाहिजे. पण मी पण आत्याला सरप्राईज देत असते. आत्ता सांगितलं तर त्यांना तसंही खरं नाही वाटणार. मी दिवाळीला काही करून ना आत्यांना मोबाईल देत असते. राग.